नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपला एका नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो आज आपण थोडा जे आहे वेगळा विषय आपण तुमच्यासमोर मांडणार आहे. तर मित्रांनो हा आहे संत्रा छटाईचा, ठीक आहे. हा संत्रा आहे, ठीक आहे. आपल्या या लागवडीला मित्रांनो दोन वर्ष झालेले आहे, पण मागच्या वर्षी काय झालं, जे जंगली जनावर आहे, रुई म्हणतो आपण, त्यांनी हा पूर्ण खाऊन टाकला, ठीक आहे. म्हणजे आज जी तारीख आहे समजा अठरा जुलै, तर इथून बरोबर एक वर्ष आधी जे आहे ही कलम एकदम झिरो होती. तुम्हाला मी स्क्रीनवर दाखवतो बघा, फोटोमध्ये दिसणार सुद्धा नाही बघा, सोयाबीन पेरलं मागच्या वर्षी, तुम्हाला दिसणार सुद्धा नाही शेतामध्ये की कलम आपण लावली आहे. तर अशा प्रकारची कंडिशन जी आहे ते जंगली जनावरांनी करून ठेवली होती. पण तिथून एक वर्षांनी जे आहे म्हणजे आज बरोबर एक वर्षांनी तुम्ही कलमांची कंडिशन बघू शकता. बघा तुम्हाला शेतामध्ये कमीत कमी दिसते, ठीक आहे, की संत्रा आहे म्हणून. तर हा जो पूर्ण प्रकार आहे किंवा हा जो म्हणजे अशी जी कलम आपली झाली तर का झाली, तर कारण आपण यामध्ये मिरची पीक घेतलं होतं, त्यामुळे ड्रीप टाकली, त्यामुळे जे विद्राव्य खत आहे, जे बेसल डोस आहे ते सगळ्याला भेटल्यामुळे जे आहे आपली आपलं जे कलम आहे थोडी चांगली बनली, ठीक आहे. आता कुठे कुठे जे चुकासुद्धा लावलेल्या आहे आपण बघा, म्हणजे जे कलमा मेल्या होत्या बघा, हे बघा ही कलम मेलेली आहे, अशा कलमा मेलेल्या आपण हे पूर्ण पुन्हा लावलेले आहे, ठीक आहे. ही सुद्धा मेलेली होती बघा, ही सुद्धा पुन्हा लावलेली आहे. पण डेव्हलप जे आहे खूप चांगल्या प्रकारे म्हणजे बऱ्या प्र प्रकारे जे आहे चांगल्या झालेले आहे. तर मित्रांनो आपण याला जे आता छटाई करणार आहे तर का करणार आहे, कारण आपल्याला माहीत आहे की या जे फळबाग आहे यांना छटाईशिवाय काही मार्ग नाही आहे. जितक्या तुम्हाला ब्रांचेस तुमच्या तितकं जे तुम्हाला उत्पन्न आहे, ठीक आहे. शेतीमध्ये ही गोष्ट लक्षात ठेवावीच लागते आपल्याला की जितक्या जास्त ब्रांचेस तितकं जास्त उत्पन्न. आणि जे झाडे झाडाची जे प्रकृती बनते, ठीक आहे, जे झाड बनते ते सुद्धा जे आहे छटाईमुळे एक नंबर असं झाड बनते. समोर जाऊन जे आहे ते दीर्घकाळ जे आहे टिकण्यास मदत होते. म्हणून जे आहे आपल्याला कटाई करणं खूप आवश्यक राहते उत्पन्नासाठी आणि झाडासाठी सुद्धा, ठीक आहे. तर मित्रांनो कटाई कसं करणार आहे नक्की तुम्ही समोर मी तुम्हाला दाखवणारच आहे. जे आपण जे मजूर बोलवलेले आहे ते कसे करणार मी तुमच्यासमोर जे पूर्ण दाखवणार आहे. तर मित्रांनो बघ लगेच ही कटाई झाल्यानंतर आपल्याला जे प्रिव्हेंटिव्हमध्ये जे आपल्याला एक फवारणीसुद्धा घ्यायची आहे बघा, एक बुरशीनाशक फंगीसाईड आणि एक जे आहे कीटकनाशक, ठीक आहे. क्लोरोफायरिफॉस घ्या, प्रोपेनोफॉस घ्या किंवा कोणतेही तुम्ही अदर कोणतेही तुम्ही कंटेंटवाला कीटकनाशक घेऊ शकता. त्यानंतर तुम्ही बावीस टीन झालं किंवा असं कोणत्या प्रकारचं जे आहे तुम्ही एक बुरशीनाशक तुम्ही घेऊ शकता, ठीक आहे. नक्कीच जे आहे आपण आज कटाई करणार आणि उद्या जे यावर फवारणी करणार, त्यामुळे रिझल्ट जे आहे हे खूप चांगले येणार. कारण मित्रांनो बघा असं समजू नका की बा यावर कीटकनाशकाची गरज नाही म्हणून शेतकरी काय करतात एकदम आयतं पीक म्हणून याला समजतं, ठीक आहे. आयतं पीक नसते मित्रांनो, यावर सुद्धा ज्या बरेच प्रकारचे रोग येतात बघा. हे जे आता पानकतरण झाली आहे नक्कीच ही जी अळी असते यावर एक अळी आहे, तुम्हाला मी अळीचं नावसुद्धा तुम्हाला मी स्क्रीनवर दाखवतो बघा, ठीक आहे. खूप खतरनाक अळी आहे ही, वर्षभर जे ही झाडांवर फिरत असते. जे बागायती झाडं जशी संत्रा झालं किंवा बाकीचे सुद्धा जे आहे याच्यावर जे आहे बगीच्यांवर जे आहे फिरत असते. नक्कीच तुम्ही यासाठी तुम्ही एक फवारणी घ्या, जबरदस्त तुम्हाला रिझल्ट मिळणार.
कोणती होती?
बेरी.
हे काके
कुठं आहे जंबेरी?
असं.
आपण हे जमिरी
जंबेरी म्हणजे हे हा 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 इडी निंबू.
म्हणजे याच्यावर कलम तयार झाली आहे. केळी निंबू याच्यावर कलम तयार केली आहे.
हा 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 ते मग ते आता काढून टाका लागते असं.
काढून टाका लागतील हे. नाही कारण त्यातनी अर्धा तो होते अर्धा हे होते.
हा हा
आम्ही काय करतो, ठेवून देतो त्याले पहिले, त्याला डांगा येत जा बारीक बारीक.
हे बघा मित्रांनो, आपल्याला हे पूर्ण काढून टाकावं लागते बघा. काय म्हणते का काय म्हणलं?
जमिरी जमिरी
जंबेरी म्हणजे जिथून कलम तयार होते आपली ते जे पूर्ण आता काढून टाकावं लागते बघा. जवळपास आपल्याला एक फूट समजा ना, किती आहे, अर्धा
सव्वा फूट ठेवा लागतो.
सव्वा फूट, बरोबर आहे. सव्वा फूट ज्या मित्रांनो हे अंतर ठेवलेलं आहे तिथपर्यंतच आपल्याला जे हे कापायचं आहे बघा.
सव्वा फुटच झाड पाहिजे ते खाली.
हम्म. बघा मित्रांनो, कलमांची छाटणी झाल्यावर, प्रुनिंग झाल्यावर कलमा कशा दिसतात बघा, किती मस्त. नक्कीच जे आहे तुम्ही झाडांची छाटणी ही केलीच पाहिजे. आणि इथे सुद्धा लक्ष द्या की नक्की कोणत्या कोणत्या फांद्या आपल्याला खालून कट कराव्या लागते बघा.
मोठं झाड होतं हे म्हणून हे झालं.
हम्म. काही काही झाडं इकडले हे जुने झाडं हे चांगले बनले. मागच्या वर्षी म्हटलं हे पूर्ण खाल्ले होते रुईनं.
सर्व लय फायनल आहे इथं.
अरे आम्हाला वाटलं नाही ते येणार म्हणून, आले खतम रात्रभरात.
एक पण झाड नाही उरलं.
मोठा
रुई आहे, रुई खतम हे करायला.
खाली
घेऊन घ्या ना मग कॉन्ट्रॅक्ट पूर्ण घ्यायचा आहे, मारायचा आहे. हे हरणं फरणं खरंच लंबे करा, कसं आहे वाटत नाही आपल्याला जनावर खतम करा, पण भयानक त्रास होऊन गेला माणूस तिकडे, मॅड झालाय माणूस. आता बघा मित्रांनो, हे झाड तुम्ही, हे झाड साधारणतः तीन फूटच्या जवळपास आहे. तर तुम्हाला असं वाटणार की याची कटिंग आपल्याला करावी लागणार आहे, पण मित्रांनो याची सुद्धा जे आहे खालून आणि वरतून दोन्हीही साईडनी आपल्याला कटिंग करावी लागेल.
यातनी काय करतो ते वाटणं फाटणं ते पाहिजे ना.
हम्म. हां हां.
पहिल्यांदा जेव्हा आपण छाटणी करतो इतकीसुद्धा आपल्याला फांदी कट करावं लागते. बघा याला सूट म्हणतात. सूट म्हणजे बघा मित्रांनो याला असे काटे येतात बघा, काहीच कामाची फांदी नाही मित्रांनो, कारण याला समोरून सुद्धा जे आहे फळं बिलकुल येणार नाही. हे नक्कीच आपल्याला जे आहे कट करावं लागते, लक्ष द्यावं लागते आपल्याला कट करताना बघा. तर धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला. मित्रांनो माहिती कशी वाटली नक्की सांगा. चॅनलला आपल्या फॉलो नसेल केले, सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. भेटूया मित्रांनो, धन्यवाद.